पहलगाम काश्मीरमध्ये भारतीय पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्यात 28 पर्यटक मृत्यू पावले. सदर घटना अतिशय दुःखद आहे आणि या घटनेनंतर देशात पाकिस्तान प्रायोजित आतंकवादाविरुद्ध संतापाची भावना निर्माण झाली. या आतंकवादाला प्रत्युत्तर द्यायला केंद्रातील राजकीय नेतृत्व कच खात आहे, पण भारतीय सेना आतंकवादाला निपटून काढायला सक्षम आणि तयार आहे. त्यामुळे भारत सरकारने आता नरमाईची भूमिका न घेता पाकव्याप्त काश्मीरमधील अतिरेक्यांचं प्रशिक्षण आणि सैन्यतळ नष्ट करावं आणि युद्ध झालं तरी तेही करावं, यासाठी भारतीय नागरिक शासनाच्या सोबत नव्हते हे दाखवण्यासाठी आणि या संदर्भात स्पष्ट आणि निसंदिग्धपणे भूमिका जाहीर करण्यात येते. 2 मे 2025 रोजी हुतात्मा स्मारक फोर्ट मुंबई येथे एक दिवसीय शांततेचं आणि लाक्षणिकरित्या भावना व्यक्त करण्यासाठी राजकीय पक्ष दलविरहित कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात राजकारणाच्या पलीकडे जाऊन सर्व राजकीय पक्षांनी आणि संघटनांनी सामील व्हावं असं आवाहन करत आहोत. भारताने या भ्याड हल्ल्याला चोख प्रत्युत्तर द्यावं असं वाटते. त्या सुजाण नागरिकांनी देखील आवर्जून उपस्थित राहावं ही विनंती. सदर शांतता आंदोलनात भारतीय राष्ट्रध्वज तिरंगा घेऊन बसावं. तसेच या कार्यक्रमात सर्व सामाजिक संघटना, NGO, मंडळ इत्यादींच्या सहभागाचं देखील आम्ही स्वागत करीत आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी 2 मे 2025 पूर्वी या संदर्भात इतर कुठलाही कार्यक्रम आयोजित करू नये. तत्पूर्वी या संवेदनशील मुद्द्यावर कुणीही परस्पर भूमिका अथवा जाहीर वक्तव्य, मीडिया बाईट, बातम्या देऊ नयेत. पक्षाची भूमिका ही अंतिम भूमिका राहील याची सर्वांनी नोंद घ्यावी.
चनाबचं असणारं त्याच्यामुळे एक कॉपी घे फक्त. हा, सगळ्यांनी.
हो हो, बरोबर.
सुरुवात.
Yes.
हो. पहलगामा या ठिकाणी जी काही टेररिस्टांची हत्या केली, त्या संदर्भातला असणारा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची जी काही रिॲक्शन आहे, ही रिॲक्शन मी एवढंच त्याच्यामध्ये म्हणू शकतो की इंडस व्हॅलीचं असणारं, झेलमचं असणारं, चनाबचं असणारं पाणी थांबवण्याचा असणारा प्रयत्न आणि करार आम्ही सस्पेंड केलाय म्हणून त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न चाललेला आहे. परंतु त्या नद्यांचं असणारं जे काही पाणी आहे त्याचं भारतीय सरकार वापरणार कसं, त्याचं स्टोरेज कसं करणार या संदर्भातला अजून खुलासा आलेला नाही. आजच्या वर्तमानपत्रामध्ये एवढंच आलेलं आहे की आम्ही असं ड्रेगिंग करणार आहोत आणि त्याची खोली वाढवणार आहोत, एवढीच फक्त त्या ठिकाणी आलेली आहे. पण जी काही माझ्याकडे थोडीफार माहिती आहे त्या माहितीप्रमाणे त्याच्यापेक्षा अधिक पाणी आहे ते तुम्ही कसं अडवणार? ते जर तुम्ही अडवलं नाही तर आम्ही असणारं एग्रीमेंट सस्पेंड केलंय याचा काहीही अर्थ राहत नाही असं त्या ठिकाणी मानतोय. दुसरं, ह्या एग्रीमेंटचं गॅरंटी जी आहे ती वर्ल्ड बँकेची असणारी गॅरंटी आहे आणि वर्ल्ड बँकेची गॅरंटी असल्यामुळे त्याचा परिणाम काय होणार आहे याचं सुद्धा असणारा शासनाने, केंद्र शासनाने लोकांना सांगावं अशी असणारी परिस्थिती आहे. सामान्य माणूस जो आहे तो सामान्य माणूस हेच विचारतोय की तुम्ही एवढी हत्यारं विकत घेतली, तुम्ही विमानं विकत घेतली, तुम्ही असणाऱ्या पाणबुड्या विकत घेतल्या, भारतामध्ये असणारा नवीन लढाऊ जहाज तुम्ही असणारं निर्माण केलं, त्या सगळ्यांचा उपयोग काय असा असणारा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातोय. शासनाला, केंद्र शासनाला आमचं असणारं आव्हान आहे की तुम्ही ॲक्शन घेणार आहात का हे पहिल्यांदा सांगा. हे जे कागदोपत्री घोडे नाचवण्याचं जे कामकाज चाललेलं आहे ते पहिल्यांदा थांबवा. LOC वरती असणारं फायरिंग सुरुवात झाली आहे, ही ही वस्तुस्थिती आहे त्या ठिकाणी. तुम्ही ठोस कारवाई काय करणार आहात का याचं त्यांनी सांगावं. कारण जे काही इथे दिसतंय ते म्हणजे आर्मी उत्तर द्यायला तयार आहे, रेडी आहे, पण जे लॅकिंग आहे, म्हणजे ज्याची कमतरता आहे ती पॉलिटिकल विंगचीच कमतरता आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. हे पॉलिटिकल विंग, पॉलिटिकल लॅकिंग जे आहे म्हणजे कमतरता जी आहे, राजकीय कमतरता जी आहे निर्णय घेण्याची, या संदर्भातला असणारा शासनाला लोकांचा पाठिंबा आहे आणि लोक शासनाच्या निर्णयाबरोबर राहतील याचं दर्शनीय भाग उभा करण्यासाठी 2 मेला मुंबईमध्ये हुतात्मा स्मारक जे आहे त्या हुतात्मा स्मारकासमोर आम्ही असणारं दुपारी 2 नंतर प्लेकार्ड घेऊन बसणार आहोत आणि तिथल्या येणाऱ्या जाणाऱ्यांना कारवाईच्या संदर्भातला पाठिंबा असेल तर आपण सही करावी, कारवाईच्या संदर्भातला पाठिंबा असेल हे मोहीम आम्ही असणारं 2 मार्च रोजी, सॉरी 2 मे रोजी करणार आहोत. त्याची घोषणा आज आम्ही असणारं या ठिकाणी करतो. यामध्ये राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यायला हरकत आमची नाही. आम्ही आमच्या पक्षाचाही झेंडा वापरणार नाही आहोत. नॅशनल फ्लॅग त्या ठिकाणी असणारं वापरल्या जाणार आहे. त्याच्यामुळे इतर पक्षांना सुद्धा निमंत्रण आम्ही करतो आहोत की आपणही त्या ठिकाणी यावं, पण येत असताना आपला झेंडा, पक्षाचा झेंडा येऊ नये, नॅशनल फ्लॅग घेऊन आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही असणाऱ्या सगळ्या राजकीय पक्षांना करतोय. आणि ज्या ज्या नागरिकांना असं वाटतंय की शासनाने, केंद्र शासनाने ताबडतोब कारवाई केली पाहिजे, त्यांनी सुद्धा 2 तारखेच्या 2 मेच्या या आंदोलनामध्ये, हुतात्मा स्मारकाच्या समोरच्या आंदोलनामध्ये उपस्थित राहून आपली सही दर्शवून आमचा पाठिंबा आहे आणि शासन जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे हे त्यांनी दर्शवावं अशी आवाहन आम्ही असं जनतेला करत आहोत. आपण आता विचारा.
तुम्ही स्वतःहून कुणाला फोन करून इतर पक्षातल्या नेत्यांना बोलणार आहात का? आणि
आम्ही नेत्यांना बोलणार नाही आहोत, नेत्यांनी स्वतःहून निर्णय घेतले पाहिजेत. आता सगळ्या नेत्यांचे जे आता जे काही राजकीय पक्षांचं मी जे बघतोय त्या नेत्यांचा असणारा निषेध व्यक्त करणं एवढंच आहे आणि केंद्र शासन यांनी कारवाई करावी, पण आपण काहीच कारवाई सुचवत नाहोत अशी असणारी परिस्थिती आहे.
तुम्ही असं म्हणताय की आर्मी उत्तर द्यायला तयार आहे, मात्र राजकीय कमतरता याला कमी पडते. 20 आंतरराष्ट्रीय देशांनी जे आहे ते भारताला पाठिंबा दर्शवला की दहशतवाद संपवण्यासाठी आम्ही भारताच्या बाजूने उभे आहोत, तरी सुद्धा मग तुम्ही असं म्हणताय की कारवाई होत नाही. कारवाई होत नाही म्हणजे नक्की काय? युद्धासारखी परिस्थिती जी निर्माण झालेली आहे, आत्ताच्या स्थितीमध्ये युद्ध करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
माझं नेहमी म्हणणं असतं, दोन प्रिन्सिपल्सवरती कुठलाही निर्णय घेणं हा महत्त्वाचा असतो.